नमस्कार मंडळी, मी नेहा, neha's maharashtra vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. मस्त चमचमीत भा-, भाजी होती ही आणि करायलासुद्धा तितकीच सोपी आहे. डब्यासाठी म्हणाल तर खूप छान होते ही भाजी. तर आपण सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे ना अर्धा किलोच्या वरती हा भोपळा होता. अ, तर इथे मी हा एवढा सगळा भोपळा घेणार नाही आहे. हे दोन तुकडे मी काढून घेतलेले आहेत सुरीने. तर ह्याचीच भाजी मी आत्ता करणार आहे. थोडासा भोपळा मी ठेवून दिला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, भोपळ्याच्या ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या आणि बटाटा सोलायचं जे सोलणं असतं ना त्याच्या साह्याने आपल्याला हे मागचा जो कडा भाग असतो ना, हिरवा भाग, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, सोलून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे चांगला खळखळा आणि त्यानंतर त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता माझ्या बिया आणि साल व्यवस्थित काढून झाला आहे, भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता मी विळीच्या सहाय्याने अशा बारीक फोड्या करून घेते. तुम्हाला जर च-, सुरीची सवय असेल तर तुम्ही चाकूचा वापर इथे करू शकता. मला चाकूची सवय नाही त्यामुळे मी विळीचा वापर इथे करते. तर आता अशा मध्यम साईजच्या आपण फोडी करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्या खाता येतील चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर. तर आता अशा प्रकारे सर्व फोड मी याच्या करून घेणार आहे. तर ही भाजी ना खूप छान लागते बरं का, आणि ह्याच्यामध्ये ना विटॅमिन्स पण भरपूर प्रमाणात असतात, कॅल्शियम पण खूप असतं ह्याच्यामध्ये, त्यामुळे ही भाजी नक्की करावी. आणि अशा प्रकारे आता माझ्या फोडी तयार झालेल्या आहेत. गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, तेल ठेव टाकलं, त्यानंतर जिरं मोहरीची चांगली फोडणी घालायची आपल्याला. त्याच्यामध्ये फोडणीमध्ये आपण हळद, हिंग, लाल तिखट ॲड करणार आहोत. इथे आपण काहीही दुसरे घटक ॲड केलेले नाही आहे, कांदा, टोमॅटो, साधी सिंपल भाजी आहे ही. तर इथे लाल तिखट ॲड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ज्या फोडी केलेल्या आहेत भोपळ्याच्या त्या ॲड करून घ्यायच्या आणि याच्या आपल्याला शिजवून घ्यायच्या. तर शिजवून कसं घ्यायचं, तर एक ताट ठेवायचं कढईवर, का ताटावर थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला ही भाजी जवळपास एक पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायची आहे. पा भाजी लगेच शिजते ही, याला जास्त वेळ लागत नाही. तर आता पंधरा मिनटानंतर भाजी थोडंसं चवीप्रमाणे इथे मीठ टाकलेलं आहे आणि सोबतच ना मी थोडंसं ना गूळ ॲड केलेलं आहे. तर जवळपास एक चमचा आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने मी गुळाची पावडर ॲड केलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपला जो भोपळा आहे तो पण व्यवस्थित शिजला गेलेला आहे. थोडंसं दाबून बघायचं, प्रेस करून बघायचं शिजला जातो, शिजला आहे की नाही. तर आता मी गूळ पावडर टाकल्यानंतर पाच मिनटं वाफ देणार आहे. आणि सर्वात शेवटी इथं आपल्याला ओलं खोबरं आणि कोथिंबीर गार्निशिंगला टाकायची आहे. सर्वात शेवटी ओलं खोबऱ्याने इतकं सुंदर भाजी ही होते ना, जर तुमच्याकडे ॲवेलेबल असेल तर नक्की टाका आणि जर नसेल तर काहीही हरकत नाही आहे. नुसती कोथिंबीर तुम्ही ॲड केली आणि एक दोन मिनटं फक्त वाफ काढली तरीही चालते. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूयात पुढच्या भागात.